नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष तर स्वागत करतोच, पण खास म्हणजे आजचा इंटरव्ह्यू म्हणजे नेत्यांना जर जळ लागणारच आहे, पण ज्येष्ठ पक्षातील नेत्यांना सुद्धा जळ लागणार आहे. त्यासाठी मी दिग्गज मातब्बर घेऊन आलेलो आहे. एक नगरसेवक पदासाठी जर उभा राहिले होते, पण काही नेत्यांना त्यांच्या मागे जनसमुदाय असून सुद्धा त्यांना हुलकावणी दिली. थांबा यावर्षी वेळ एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर दोन वेळेस त्यांना हुलकावणी देऊन देऊन शेवट त्यांना पक्षा एका पक्षाला राजीनामा द्यावा लागला, दुसऱ्या पक्षात द्यावा लागलं आणि आता ते नगरसेवकसाठी उभा राहिलेले आहेत. आणि पहिल्या पक्षात तर कसं आहे, पहिले ती पहिलेच असतं, त्याच्यावर प्रेम असतं, पण आता त्याचाही त्याग केलाय, मग ते किती जड जातंय हेही पाहायला मिळतंय. आणि कसं असतंय, आपण लहान बाळाला कसं आहे, चॉकलेट देऊ चॉकलेट देऊ म्हणू म्हणू तर आपण चॉकलेट देत नाही, दात किडतात म्हणून, असं समीकरण असतंय. मग नेत्यांनाही तसंच केलं जातंय का आजकाल? मग नेते जर तुटायला लागले तर पक्ष कसे चालणार? बापरे, एवढे प्रश्न आहेत माझ्या मनात. मग चला तर तुम्हाला आपल्या ला विदर्भ लाईव्ह मध्ये विचारूया यांना प्रश्न. विलासजी चनखोरे सर आपल्या बरोबर आहेत, त्यांना विचारूया नेमकं विदर्भाचं वातावरण आणि इथं आधी काँग्रेसमध्ये होते, आता इकडं शिवसेनेमध्ये आले, नेमकं कसं चालू आहे काय? सर नमस्कार, प्रथमतः तुमचं आपला विदर्भ लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
बरं, आता उभा राहिलाय, काय म्हणते रणनीती?
राजकीय दृष्ट्या रणनीती जी आहे, आज पूर्ण मेहकर शहरामध्ये सगळीकडे उबाठाचं वातावरण आहे.
हा हा
कारण की मागील पंचवीस वर्षापासून नगरपालिका ही काँग्रेस पक्षाच्या ताब्यात होती आणि ताब्यात असल्यामुळे त्यांनी ही नगरपालिका पूर्ण भ्रष्टाचारी नगरपालिका म्हणून ही त्यांनीच त्यांच्या हाताने या मेहकर शहराला दाखवून दिली.
हा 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 म्हणजे भ्रष्टाचारी महानगर नगरपालिका म्हणून दाखवून दिलेले आहे आणि जनतेला दिसते पण.
हो, यस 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 यस, दिसतंय दिसतंय.
हा बरं, मला सांगा, काँग्रेसला तर आधी गळती लागलेलीच नेत्यांचे, काँग्रेसकडे नेते नाहीत आणि तुमच्यासारखे मातब्बर नेत्यांनी सुद्धा राजीनामा द्यायला लागले, काय कारण आहे बाबा?
तर राजीनामा देण्याचं कारण असं आहे की काँग्रेस पक्ष जो आहे, मी माझ्या वडिलापासून
हा हम्म हा
आमची पूर्ण फॅमिली ही काँग्रेस पक्षाबरोबर होती.
हा हा
मीही काँग्रेस बरोबर होतो.
हा
मी नगरपालिकेचा नगराध्यक्ष झालो, तीन वेळा नगरसेवक झालो, त्याच्यानंतर दोन वेळा कृषी उत्पन्न बाजार समितीचा मुख्य प्रशासकही झालो.
हा हा हा
काँग्रेसने मला भरभरून देत असताना काँग्रेसने तितक्याच मोठ्या प्रमाणात माझा घात सुद्धा या ठिकाणी केला.
हा हा हा
तो जो केला तो स्थानिक पुढाऱ्यांनी केला.
हा
स्थानिक पुढाऱ्यांनी वारंवार मला त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न केला, खच्चीकरण केलं.
बरोबर आहे, खच्चीकरण केले. हा
ठीक आहे, राजकारणामध्ये जे सच्चे कार्यकर्ते असतात त्यांची नेहमी सातत्यानं त्यागाची भूमिका असते, ती पक्षासाठी असते, ती व्यक्तीसाठी असते.
बरोबर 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 आहे.
परंतु इथे काही काँग्रेसची मंडळी, जसं मुंबईमध्ये एक आमदारांबद्दल, मी नाव कोणाचं घेणार नाही, पण हा तर पन्नास खोके एकदम ओकेचा जो नारा लागला, आज तो आमच्या शहरामध्ये शंभर खोके आणि एकदम ओकेचा नारा लागला.
हम्म हा बरोबर आहे. समजने वालों को इशारा काफी है. हा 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 म्हणजे हिस्ट्रीच पार केली म्हणायची डायरेक्ट.
बिलकुल बिलकुल, हो हो.
बिलकुल डायरेक्ट आहे. हा तो नारा समजलेला आहे.
आणि आणि अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये आता त्याच्यामध्ये हिस्सेवाटे किती झाले हे अजून शोधायचं बाकी आहे.
हा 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 पण आता बघा, आता तुम्ही महानगरपा म्हणजे नगरपालिकेवर आरोप केलाय की भ्रष्टाचारी नगरपालिका आहे, बरोबर?
हम्म.
तर मला सांगा, आपण काँग्रेसची सत्ता होती ना इथं दहा वर्ष.
दहा वर्ष काँग्रेसची सत्ता होती, परंतु काँग्रेस पक्षाने जो नगरपालिकेचा अध्यक्ष दिला तो सर्वप्रथम अशिक्षित होता.
हा हा हा
तो होता चौथा वर्ग पास
चौथा वर्ग म्हणजे अंगठा बाजू.
अंगठ्या आणि त्याच्यामध्ये काय झालं की शेवटी संस्कार आणि संस्कृतीचा आणि शिक्षणाचा अभाव तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये, राजकारणामध्ये निश्चितच येतो.
हा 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 बरोबर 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 बरोबर
पण अशिक्षित जो आहे, ज्याला बुद्धीचा पत्ताच नाहीये, त्याचं वागणं कसं राहील हे फार सविस्तर मला आपल्याला सांगण्याची काही गरज नाही.
बरोबर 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 नाही, बरोबर बरोबर. कारण राजकारण म्हणलं तर उमेदवार शिकलेला बी पाहिजे, कमीत कमी बेसिक तरी कळायला पाहिजे.
यस. अरे नाही, निदान माणुसकी वाच तर पाहिजे.
हा, माणुसकी बात तर पाहिजे. पण मला
माणुसकीला शिक्षण लागत नाही, पैसा लागत नाही, दुसरं काही लागत नाही.
बरोबर आहे, बरोबर. पण मला एक सांगा, काँग्रेसमध्ये तुम्ही एवढे मातब्बर नेते होते, मग तुमच्या विचाराने नगरसेवका नाही,
माझ्या विचाराने
तुमच्या सगळ्या नेत्यांच्या विचाराने का नाही दिला तुम्ही?
कसं असते माहितीये का, की ज्या लोकांनी ढेप खाल्ली ते जर विश्वासातच घ्यायला तयार नाही तर मग तिथे माझं काय चालणार आहे हो?
हा हा बरोबर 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 बरोबर.
अहो, वास्तविक पाहता अनेक अनेक गोष्टी होत्या.
हा
पहिला प्रश्न, तुम्हाला यावेळेस थांबावं लागते.
हा
दुसरा प्रश्न, तुम्ही उपाध्यक्षपद घेता का?
हा
तिसरा प्रश्न, तुम्ही किती जागा लढवू इच्छिता, तुम्हाला किती नगरसेवक पाहिजे?
हा हम्म
तीन तीन टर्म, चार चार टर्म आम्ही नगरसेवक राहिलो.
बरोबर
आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं तुम्ही का विश्वासात नाही घेतलं?
बरोबर आहे, बरोबर
तुमच्या का गोपनीय मिटिंगा चालल्या?
बरोबर
का त्या गोपनीय मिटिंगमध्ये मला बोलावलं नाही?
बरोबर आहे,
का मला सोडून मिटिंगा घेतल्या?
बरोबर
म्हणजे याचा अर्थ तुम्ही कुठेतरी ढेप खाल्ली.
बरोबर बरोबर. म्हणजे ते ढेप तुम्ही खाल्ली नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत आले नाहीत मिटिंगा. पण ठीक आहे, राजकारण हे एक बार समजू शकतोय डावलणं साहजिक आहे, काही कारण असते, पक्षश्रेष्ठी सांभाळायचे असते, पण दुसऱ्यांदा पण डावललं.
हा, हो, असं त्यांनी मला किती वेळा डावललेलं आहे,
हा, म्हणून तुम्ही पक्ष डावलला.
मग मी पक्षच डावलून टाकला.
हा, मग डाव. पण काय वाटतंय का, असे मातब्बर नेते जर डावलले तर नक्कीच पक्षाला गळती लागते का?
शंभर टक्के लागणार आहे.
हम्म.
आमचा जे पहिली गोष्ट तर मी मेहकर नगरपालिकेच्या अध्यक्षपदामध्ये मोठा मेहकर नगरपालिकेच्या अध्यक्षपदामध्ये मी रेसमध्ये असताना मी एक टॉपचा कॅन्डिडेट, एक रेसचा कॅन्डिडेट म्हणून या मेहकर शहराच्या नगरीमध्ये ठरलेलो होतो.
हा. हा हा. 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 बरोबर.
मुस्लिम समाज असेल, इतर समाज असतील, या समाजांनी मला खूप भरभरून प्रेम दिलं.
हा. बरोबर.
कारण माझ्यावर आजपर्यंत माझ्या राजकीय हयातीमध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावरती नाही, एकही गुन्हा माझ्यावर दाखल नाही.
हम्म. हा. क्या बात आहे. आपल्या मराठी भाषेत एक म्हण आहे बरं का, नात नाकापेक्षा मोती जड होऊ नये. मग नेत्यांना भीती वाटत होती का?
शंभर टक्के, कारण मी मराठा समाजाचा आहे.
हा मोती आहे. हा.
मराठा समाजामध्ये माझं चांगलं वर्चस्व आहे.
हा.
लोकांच्या सुखदुःखामध्ये मग लग्न असेल, सावडणं असेल, दवाखाना असेल, ऍक्सिडेंट असेल, सातत्यानं मी नव्हे तर आमचा पूर्ण परिवार, माझा छोटा भाऊ कैलास असेल, शंकर असेल, आम्ही सातत्यानं धावून गेलो.
हम्म. हा.
धावून जात असताना आज आम्ही गेलो म्हणून या स्टेजवर आलो.
बरोबर बरोबर.
तीन तीन निवडणुका आम्ही ज्यावेळेस जिंकतो तेव्हा आम्ही विदाऊट भ्रष्टाचार आपण ज्याला म्हणतो, कोणाच्याही पैशाचा लागणदार न राहता अशा पद्धतीनं आम्ही काम करतो म्हणून लोक आम्हाला निवडून देतात.
बरोबर. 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 बरोबर आहे.
काय आम्हाला काही दोन शिंग वेगळे फुटलेली आहेत अशातला काही भाग नाही.
बरोबर आहे. तुम्ही जनतेपर्यंत जातात, जनतेच्या गोष्टी पाहतात, म्हणून जनता तुम्हाला निवडून.
येस,
फक्त इथल्या नेत्यांनी तुमचं खच्चीकरण केलं म्हणायचं, म्हणून तुम्हाला शिवसेना निवडावं लागलं.
हो हो.
आणि मग आता कसं आहे तुमचं दौरा, म्हणजे काय?
मेहकर नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
हा.
आणि त्याचसोबत मेहकर शहरामध्ये असलेले तेरा प्रभाग, तेरा प्रभागामधून अ आणि ब मध्ये राहिलेले सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी मी रात्रंदिवस प्रयत्न करीत आहे.
हा. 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 बर, मला सांगा, तुम्ही जर निवडून आल्याच्या नंतर ठीक आहे, प्रत्येकाचा एक अजेंडा असतो, त्याच्याकडे आपण वळणारच आहोत थोड्याच वेळ.
कर
पण तुम्ही जर निवडून आला, जनतेने यश दिलं, तर काय वाटतं काँग्रेसचा भ्रष्टाचार काढण्यात तुम्हाला यश येईल का बाहेर?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
मागच्या नगराध्यक्षावर पहिले सव्वीस केसेस दाखल आहेत.
हा हा हा.
त्या सव्वीस केसेस ज्या आहेत त्या वेगवेगळ्या स्वरूपाचे, काही त्याच्यामध्ये गंभीर गुन्हे आहेत, काही माध्यमिक स्वरूपाचे आहेत.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि आता या
आता बरं का, एक मला जाणवतोय की मी मेहकरमध्ये दोन चार दिवस फिरतोय, तुमचे जे विरोधक आहेत ते म्हणतात काँग्रेसने घोटाळा करायला काँग्रेसचे नेते तेवढेच कारणीभूत आहेत. मग आता कसं समीकरण?
बरोबर आहे तुमचा प्रश्न.
हा.
विषय असा आहे, की सर्वस्वी जबाबदारी कुठल्याही, मग ती स्थानिक स्वराज्य संस्था असो, बँका असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये सहकार क्षेत्र असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, तिथला सभापती, मेहकर नगरपालिकेचा नगराध्यक्ष, पतसंस्था असतील त्याचा अध्यक्ष, हा अध्यक्ष एकांतात काजू खातो का बदाम खातो संचालकाला काय माहिती आहे?
हम्म. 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 हा. हा. हा, हा. हा. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला काय माहिती तो आत काय करतो तो. <laughs> हा, सांगा बा तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर. हा, बरोबर आहे. पण मला सांगा, अंदाजे जाऊ दे एक्स वाय कितीचा घोटाळा असेल बरं अंदाजे?
हम्म
कितीचा घोटाळा असेल बरं अंदाजे? म्हणजे आज बघा, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गटार लाईनीचा प्रश्न आहे, आणि धरण उशाला आहे, कोरड घशाला आहे. इथले स्थानिक म्हणतायत, विरोधक सुद्धा बोंबलतायत की सत्ताधाऱ्यांच्या नावाने, सत्ताधारी बोंबलतायत विरोधकांच्या नावाने. नेमकं प्रकरण चाललंय कुठे?
प्रकरण असं आहे की राजकारणामध्ये तेरी बी चूप पण मेरी बी चूप,
हा हा, कोणी कसं म्हणे ना की आमच्यामुळे राहिले,
त्यामुळे असं आहे,
म्हणजे असं चाललंय का, मी तुझं बघायचं नाही, तो माझं बघायचं नाही.
कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या मेहकर नगरपालिकेमध्ये झालेला आहे.
कोट्यवधी. हा
आता कोट्यवधी सांगतानंतर तुम्ही जर मला प्रश्न विचारला की किती कोटीचा, इतका भ्रष्टाचार आहे की तुझ्यावर शून्य किती लावा हेच कळत ना.
हा हा हा, म्हणजे शून्य लावता लावता आपलं डोकं शून्य व्हायचं.
हा, तर
हा हा, पण जर जनतेने सत्ता हातात दिली तर ते शून्य बाहेर येतील म्हणायचं.
शंभर टक्के येणार, का नाही येणार?
बर बर, आता तुमची झाली जी काही नदी आहे त्याला लाखो रुपये, करोडो रुपये निधी आलाय आणि ते थोडी कामं झाले, पण त्या नदीचा फायदा होतोय का?
त्याचं कारण असं आहे, निधी आला, काम केलं, काम करताना कोणी बघितलं?
हा हा हा, बरोबर.
जनतेने बघितलं. ते त्या कामाची क्वालिटी काय हे जनतेने बघितली.
हा, बरं, ठेकेदार आपलाच, पाहुणाच ठेकेदार म्हणायचं,
सगळं त्यांचंच, सगळं पाहुणा ठेकेदार, पाहुण्या पाहुण्याच्या हाताने साप मारायचा आणि साप मेला मेला म्हणून यांनीच ओरडायचं, पण काठी नाही तोडायची.
पारखा कोणी देत नाही तुम्ही. हा, आणि काठी नाही तोडायची. हा, जनता अशी तळून द्यायची.
हो, प्रश्नच नाही.
हा, मग मला सांगा, आता जाऊ द्या, तुम्ही तर इकडे आलाय, मग खरंच पहिले काँग्रेसला सत्तर साल म्हणायचे भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी, मग या नेत्यांनी परत ठसा ठेवला का काँग्रेसवर, की काँग्रेसचा ठसाच पुसून नाही द्यायचा यांनी ठरवलंय का इथल्या स्थानिक नेत्यांनी?
हे बघा, मेहकरचं जे समीकरण आहे, मेहकर शहर हे काँग्रेसमय गाव अगोदर होतं,
होत आणि मानत बी होत.
मानतही होतं, परंतु काय झालंय की जनता या लोकांना सातत्यानं कंटाळत गेली आणि आता जनतेला बदल हवा पाहिजे.
हा, बरोबर आहे, बरोबर
आणि बदल करत असताना कोणावर ठसा ठेवायचा हा प्रश्नच उद्भवत नाही,
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे बरोबर आहे ना.
हा प्रश्नच उद्भवत नाही.
प्रश्न ठेवणार काय बरं, प्रश्न मांडायचे म्हणलं तर प्रश्न इतके की तोंडाचा फेस हटतोय पण प्रश्न संपत नाही आणि कोणी बोलायला तयार होत नाही.
होणार का?
आता जे विरोधक आहेत ते म्हणतात आमच्या काळात विकास झालाय, सत्तेतले म्हणतायत आमच्या काळात विकास झालाय, जनतेला तर विकास दिसत नाही. म्हणजे इथे एकंदरीत विकास नावाचा पोरगा बी नाही आणि विकास नाही असं वाटतंय का?
विकास इथे बिलकुल नाहीये.
हा.
परंतु विकास जरी केला असेल तर त्यांचं बरोबर आहे.
हा.
जे सांगतात ते आम्ही म्हणतो की विकास केला,
हा.
हे तोंडातले शब्द आहे.
बरोबर.
पण रस्त्यावर मुरुम नाही, रस्त्यावर जर गिट्टीच पडली नाही, सिमेंटच जर पडलं नाही, तर ते नेते म्हणून सांगतात की आम्ही विकास केला आणि जनता सांगते की रस्त्यावर तर काही दिसत नाहीये.
हा. बरोबर. हा. बरोबर.
तर तो जो भावना त्या जनतेच्या आहेत, या येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदानाच्या स्वरूपातून लोक लोक दाखवून देतील
हा. तालुक्यासारख्या हा. बरोबर. तालुक्यासारख्या ठिकाणाला डिवायडर नाही. काल मी लोणारवरून आलो, इथं जनतेला विचारलं, एक व्यक्ती ऍक्सिडेंट झाला तर जनतेने उत्तर एकच दिलं, गेला का आहे. म्हणजे फक्त दोनच पर्याय असतात, इथं जखमा बघत नाही, गेला का आहे, तो व्यक्ती व्यक्ती गेला. म्हणजे याच्यात खरंच नेते अपयशी ठरतायत का?
शंभर टक्के.
हा. दर आठवड्याला इथे एक ऍक्सिडेंट होत.
हे बघा,
हा.
जनतेचा पैसा एक चेन आहे.
हा.
जनतेचा पैसा हा टॅक्सच्या माध्यमातून शासनाकडे जमा होतो.
हा.
शासनाकडे तो जमा झाल्यानंतर तो विकास करण्याच्या माध्यमातून परत जनतेकडे येतो.
हा. बरोबर आहे.
आणि ही जी चेन आहे याच्या याच्यामध्ये पर्सेंटेजचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं.
ती चेन फक्त व्यवस्थित चालवली पाहिजे. बरोबर आहे. ती चेन जरा वाकडी होती, वाकडी इकडं वाकडी.
तर ती पर्सेंटेजचं चेन वाढल्यामुळे की कुठेतरी त्या गोष्टीला ब्रेक लागून राहिला.
हं. बरोबर आहे, बरोबर.
असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
म्हणजे चेनीला थोडक्यात एक गाळच पडाय म्हणायचं.
हा,
बरं, काय मला जाऊ द्या, आता शेवटचे प्रश्न, तुमचा काय अजेंडा आहे बाबा? काँग्रेस सोड आहे, मशाल आहे, काय मशाल धरून आग लागणार काय? काय अजेंडा, काय जनतेला आव्हान करताय तुम्ही?
मी जनतेला हे आव्हान करतो, जे आव्हान मी करायला चाललो ते माझ्या स्वतःच्या तोंडून करणं मला योग्य वाटत नाही, तरू तरी पण मी ते करू इच्छितो की मेहकर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी
हा. पण एक नेते आश्वासन देतात तसं. हम्म.
किशोर गारोळे यांना जनतेने विराजमान करावं.
हा.
निश्चित मी त्यांच्या पाठीमागे उभा आहे.
हा.
आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये मेहकर नगरपालिकेला दोन नगराध्यक्ष मिळणार आहेत.
हा. क्या बात आहे.
पहिला नगराध्यक्ष किशोरभाऊ गारोळे, दुसरा नगराध्यक्ष विलास चनखोरे, कारण मी माजी नगराध्यक्ष आहे.
हा. हा. हा.
आणि जन आता मी जनतेला परत एक आव्हान करू इच्छितो की किशोरभाऊ गारोळे जर तुम्हाला नगरपालिकेत नाही मिळाले तर मी भेटेल, मी नाही भेटलो तर ते भेटेल, दोघांपैकी एक भेटेल.
आ- आता आजी होते. हं, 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 हं. पण दोघांपैकी एक भेटेल. हं,
आणि आमचे जे सव्वीस लोक आहेत मशालीवर उभे आहेत त्यांच्यासोबत आम्ही विश्वासाला विश्वास हारता जनतेची गमावणार नाही, त्यांना न्याय देण्याची भूमिका स्पष्ट करू.
हा, हा, हं,
कारण आम्ही भ्रष्टाचारी लोक नसल्यामुळे नगरपालिका ही भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त करण्याचं काम आम्ही या पुढच्या काळामध्ये ताकदीनिशी करू.
म्हणजे भयमुक्त आणि हा भ्रष्टाचार मुक्त हा नाराज आहे.
भ्रष्टाचार मुक्त आणि लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, मग पाणी असेल, स्वच्छता असेल, ह्या सगळ्यात प्राधान्याने आम्ही त्याच्यावर जोर देऊ.
पण हा. पण तुम्हाला असं वाटतंय का? हं. पण तुम्हाला असं वाटतंय का पस्तीस वर्ष ज्यांची सत्ता आहे, दहा वर्ष काँग्रेस होतं, मग तुम्हाला त्यांची सत्ता आणून पडायला जड जाईल का? कारण तिकडे ताकदीवर नेते आहेत, मातब्बर आहेत.
हे बघा हे बघा दहा वर्ष त्यांची सत्ता नसून मागील पंचवीस वर्षापासून होती.
हा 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 सॉरी.
आणि शेवटी हे बघा, खूप दिवसाचं अन्न कधी ना कधी शिळं होणारच आहे आणि त्याचा वास सुटणार आहे.
बरोबर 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 आहे, बरोबर.
तशा पद्धतीनं आता जनतेला कळून चुकलंय, एका एका व्यक्तीला किती वेळा द्यायचं हो सांगा तुम्ही मला.
हा हा बरोबर बरोबर आहे.
पहिले दिलं, दुसऱ्यांदा दिलं, तिसऱ्यांदा दिलं, त्यांच्या मिसेसला दिलं, आता मुलगा समोर येतोय, का त्यांनाच?
हा बरोबर आहे. हा कार्यकर्त्यांनी काय करायचं?
कार्यकर्त्यांनी काय करायचं?
चटया.
हा प्रश्न माझ्या मनामध्ये होता आणि यांनी हे सगळं मॅनेज केलं
हं. म्हणजे मी बरोबर घेतला प्रश्न.
आणि मी जो निर्णय घेतला तो माझा योग्य आहे.
बरोबर बरोबर. कार्यकर्त्यांनी कवर चटई उचलायच्या, बरं झेंडा कवर घ्यायचं.
तर कौरक चटाया उचलायच्या, बरोबर, झेंडे पण घेऊन चटाया पण घेऊ, कोणाच्या?
हा
प्रामाणिक माणसाच्या.
हा यांच्यातच मिळ नाही ना.
यांच्यातच वेळ नाही, हेच स्वतः बेमान आहेत, मग यांच्या काय चटाया सतरंजा उचलायच्या?
बरोबर हा त्यापेक्षा आपणच आपलं तयार केलेलं काय वाईट.
मग आता इथून पुढे मी माझं नेटवर्क ताकदीनिशी उभं करून हा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी उभं करेल, एवढं मात्र खरं.
हा हा हा
कारण आमच्या मेहकर शहरामध्ये मुस्लिम समाज हा खूप जास्त आहे, त्यानंतर बौद्ध समाज आहे.
बरोबर. हम्म.
खरोखर मी मुस्लिम समाजाचे आणि बौद्ध समाजाचे धन्यवाद मानेल.
हा
एक मी मराठी माणूस असताना सुद्धा त्याच्यावर त्यांनी अपार प्रेम केलं.
हम्म. हा
मत देतील, देणार नाही, पण उघडपणे साथ दिली, त्याला महत्व आहे.
हा बरोबर आहे, बरोबर.
शेवटी शेवटी सत्ते शेवटी सत्तेमध्ये हे विचारले जाते की तुमचा जो पैसा किती हे नाही विचारले जात, तुमचा जो माणसं किती आहे ते विचारले जातात,
पाठीमागून खंजीर खुपसण्यापेक्षा समोरून वार केलेला चांगला. बरोबर आहे, बरोबर आहे. उभं राहिल्याच्या नंतर आपल्या जवळ गर्दी किती होती हे महत्वाचं.
याला महत्व आहे.
बरोबर आहे, नक्कीच. आणि काय वाटतं बरं, उमेदवार शिकलेला भेटेल का, का चौथीच भेटेल परत?
नाही, शंभर टक्के शिकलेला उमेदवार भेटेल, अशिक्षित उमेदवार आता मिळणार नाही, हे तेवढं मात्र खरं.
हं, हं. म्हणजे अंगठ्या बहादर आता बंद होतील, कमीत कमी सही तरी करता येईल का?
घरी सही तरी करता येईल.
<laughs> नक्कीच साहेबांनी लाख मोलाचं वाक्य वापरले. आणि खरंच शिकलेले उमेदवार निवडून द्या, कमीत कमी सही तरी करता आली पाहिजे. हे घोटाळे ते त्यांनाच जर माहित नसले महानगरपालिका नगरपालिकेची काय कामं असतात ते जर दुसऱ्याला विचारायला लागले हे काम कसं मंजूर करायचे, तर विकास होणार कसा? विकास विकास म्हणजे विकास नसतो, तो तो प्रत्यक्षात राबवायचा असतो, तो जनतेपर्यंत. जनतेने म्हणलं पाहिजे मतदारसंघाचा विकास झालाय, नेत्यांनी म्हणून फायदा नसतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेलच आता इथं पडणार कुठं आणि कडकडणार कुठं. तोवर पाहत राहा आपला विदर्भ.